हा काय आहे?
य आहे सर.
हा, हे काय पहिले हे चिन्ह कसलं आहे?
ते स्वस्तिकचं चिन्ह आहे.
दिसतंय का सर्वांना?
हो.
त्याच्यानंतर हा काय आहे?
य स स स
हे बघा, हे स्वस्तिक आहे. त्यानंतर आहे स, त्याला एक काना एक मात्रा.
स
काय झालं?
सो सो
हा काय आहे? हा, प, त्याला काय आहे?
सो पा सोपा
एक काना. पे कोण बोललं? पे
पा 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 काना कानाय
काना. काना आहे तर मात्रा असली तर पे होईल.
सोपा र
सोपा.
सोपा.
हा उभी रेष म्हणजे काय?
र र र र र
विसरले वाटते.
सोपार.
न कोण बोललं मग? तिथून आवाज आला जास्त.
मॅडम विसरले.
सर, तुम्ही थोडा हात उचलता का?
हा,
थोडा हात उचला ना थोडासा, कारण का स्पष्ट फोटो येऊन राहिला.
सर तुम्ही बोला, तुम्ही कंटिन्यू करा, लोकांनी
फोटो नंतर घ्या,
पूर्ण नंतर घ्या.
नंतर बोला.
पहिले ऐकून घ्या ना, फोटो नंतर घ्या.
ना
सो पा र गा, सोपारगा.
रा.
सोपारगा हा वेगळा शब्द आहे. सोपारगा म्हणजे सोपारक. आता जे नाला सोपारा म्हणतो आपण, त्यावेळी त्याला सोपारगा म्हणायचं.
सोपारा, नाला सोपारा.
काय?
सोपा रगा.
हा, ने ग म स. हा न आहे बघा, न नळाचा. हा ग आहे, हा म आहे, चार सारखा जो दिसतो, हा स आहे.
हा हा हा.
स
ने ग म स, स मी क,
स.
सम समिक.
समिक. हा वेगळा शब्द आहे. लिहिलं का? सोपारगा नेगमस स मी क. त्यानंतर आहे पा स क स, सापकस म्हणजे उपासक.
उपासक.
त्यानंतर आहे पोढी. आता ढ बघा, तुम्हाला हा ढ धम्मलिपीत असं दिसेल, सातवांमध्ये असं
ही पाण्याची पोळी,
हो.
दिसेल, शारदा लिपीत असं दिसेल, ग्रंथामध्ये असं दिसेल, देवनागरीमध्ये देखील असं दिसेल. हा ढ जसा आहे तसंच राहिला. ज्याप्रमाणे नाही का आपण वर्गात एखादा विद्यार्थी ढ असतो,
ढ म्हणतो त्याला
हा हा.
म्हणजे हुशार नसतो,
शाळेमध्ये,
नसतो. हो
तर शिक्षक काय म्हणतात, ढचा ढच राहिला तो.
हो होय होय.
तसाच तो ढ.
हा, तर म्हणजे ह्या ढ वरून ते ती उपमा दिलेली आहे. म्हणजे त्या अक्षरात काहीच बदल नाही झाला, ती लिपीचे काळ बदलले, त्याचे स्वरूप बदलले, पण ढ तो ढच राहिला. त्यानंतर आहे देय धम्म, म्हणजे सोपारा येथील नेगमस हा समिक, हा जो उपासक आहे समिक, हा याने
समी.
पाणीपुरी दिलं.
यांनी या पोळी, या पोळीची धम्मासाठी दान दिली. ही पोळी पाण्याची पोळी धम्मासाठी दान दिली, ही इकडची. हा, आणि तिकडची त्या वेगळ्या यांनी दिलेली.
हा हा.
हा, पाणीपुरी sir.
हा, म्हणजे
Madam, this property
चल, प्रत्येक लेणीमध्ये पाण्याच्या पोडी आपल्याला बघायला भेटतात. ते वेगवेगळ्या दानदात्यांनी दान दिल्याचा उल्लेख आपल्याला तिथं बघायला भेटतो. आता हा शिलालेख आहे. हा काय आहे? हा काय दिसतो? चे मु, हा म आहे, त्याला उकार आहे. चे मु ल क स. हा हा काय आहे? होय, ह असा हय हय बघा याला हे हे र नि क स, हे र नि क स.
हा हा
ए आवाज ना करो. हे र हे र नि क स लिहिलं का? हे र नि क स. त्यानंतर आहे
का
आरो आहे बघा, उभी रेषा एक काना एक मात्रा.
को
हा ह आहे.
को
रो ह नी रोहिणी मी त स, रोहिणी मितस पुतस हे रोहिणी मितस पुतस सुलस द त स पोढी
सुलस
तसं
सुलस
सुलस द त स लिहिलं का?
नाही सर, मी ते तसं
अहो मॅडम देवनागरीत लिहा ना पहिलं, त्याचा फोटो काढा.
सध्या मराठी घेऊन टाका. नाही, त्याचा फोटो घेऊन नंतर घ्या.
नाही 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 नाही
देवनागरीत लिहा म्हणजे तुम्हाला नंतर घरी गेला होते देवना धम्मलिपीत लिहिता येईल ना.
नाही देवना.
लिहिता येईल हा.
मग
सुल खाली सुलस मराठीत लिहा ना सर.
सुलस द त स पोडी देय धम्म आणि स्वस्तिक
त त स. धम्मलिपीत
देयधम्म.
तर त तस नंतर
लिहिला नसेल तर परत एकदा सांगतो. एकच मिनिट सर, एकच. हे बघा, चे मु ल क स लिहिलं का? हे र नि क स रोहनी रोहिणी रोहनी मितस पुतस सुलस दतस पोढी देय धम्म आणि स्वस्तिक. याचा अर्थ तुम्हाला मी सांगतो की शेमूल, शेमूलक म्हणजे चौल, येथील व्यापारी हेरणक, हेरणकस ज्याचं नाव असायचं त्याच्या पुढं स लावलेला असायचा म्हणजे हेरणक. रोहिणी मित्र, रोहिणी मितस म्हणजे रोहिणी मित्र आणि सुलस, सुलस दत्तस म्हणजे सुलस दत्त यांनी ही पोडी धम्मासाठी दान दिली. लिहिलं का?
दोन मिनिटं जरा साईडला या जरा.
चला.
क च
नाही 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 नाही.
ग आहे वाटतं.
लय ल याला वेलांटी.
काय तो ल वेलांटी.
हां हा
हा अ आहे ना?
हं.
अ आहे.
हा कली अ न स म्हणजे कल्याणचा.
अ न स.
हा न आहे न नळाचा, याला एक मात्रा आहे.
मात्रा आहे तो.
हां ने ग म स.
ने ग म स.
हां चित चित
स्वामी दत्त.
चित नि य स. हा नि ये य स.
नी, हा बरोबर, नी य.
हा पुये पु न व स य त स पुनवस यत स पोडी.
यत.
हा पो आहे बघा, याला एक काना एक मात्रा. हा ढ आहे, याला एक वेलंटी. पोडी देय धम्म. म्हणजे तो कल्याणचा नेगमस. हां
कल्याण सुवर्णकार स्वामी दत्त.
हां चित्त येते याच्यात त्यांनी तो अर्थ स्वामी दत्त केलेला आहे. चित य यस पुन म्हणजे पुनव स पुनवस म्हणजे जो पुनव आहे याने याला ज्या पोडीचं आहे ना धम्मासाठी दान दिलेलं आहे. याचा याचा अर्थ निघतो. आणि ही सातवाहनकालीन धम्मलिपी आहे. आलं लक्षात?
Yes sir.
तिथं तुम्हाला तो अर्थ बघायला भेटेल.
दुसऱ्या शतकातला आहे.
हां हां इसवी सन.
ब्रह्मी.
आणि तुम्हाला हे इथं बघा, हे पाण्याचं दिसतंय ना, एक मिनिट
हो आहे की तो वरती.
पाणी हवंय का?
बाजू.
अरे उठा.
सर तिकडून आहे जागा. येऊ द्या सरांना, येऊ द्या एक मिनिट.
बुद्ध धम्म संघ याच्या याचं देखील प्रतीक आहे. तीनच का कोरले त्यांनी? त्यामागं कारण ते आहे की बुद्ध धम्म आणि संघ या इथे स्टेप दिसत आहे, आर्मी काय आहे आणि आणि इथं एकदम बारीक अक्षरात शिलालेख कोरलेला आहे. त्यानंतर इथं दोन उपासक दिसत आहे बघा, इथे त्यांनी हात जोडलेले हात जोडलेले आणि ते धम्माला वंदन करताय. दिसलं का तुम्हाला? सारखं तिकडे म्हणजे बघितलं काय आहे, काय दिसतं तुम्हाला? हे बघा, तुम्हाला इथं विद्याधर दिसतंय का? मगाशी विद्याधरची माहिती दिली तुम्हाला. त्यांच्या हातामध्ये काय आहे? हार दिसतोय, पुष्पमाला. हां, त्यानंतर वरती तीन छत्रावली दिसत आहे. हां, या तीन छत्रावलीमध्ये बुद्ध धम्म संघ याच्या याचं देखील प्रतीक आहे. तीनच का कोरल्या त्यांनी?
त्यामागं कारण ते आहे, हे बुद्ध धम्म आणि संघ ह्या छत्रावलीचं रक्षण करते असं त्या शिल्पकाराला दाखवायचं आहे. आणि खाली हार्मिका आहे, हं? याच्या स्टेप दिसत आहे, हार्मिका आहे आणि हा स्तूप आहे, हं? आणि इथं एकदम बारीक अक्षरात शिलालेख कोरलेला आहे. हं? त्यानंतर इथं दोन उपासक दिसत आहे बघा, इथे त्यांनी हात जोडलेले आहे, हं? हात जोडलेले आणि ते स्तूपाला वंदन करताय. दिसलं का तुम्हाला? हां, म्हणजे स्तूप म्हणजे बुद्धांचं प्रतीक आहे, स्तूप म्हणजे बुद्धांचं प्रतीक आहे आणि हे उपासक त्या स्तूपाला वंदन करताय, जसं आपण आता वंदन केलं, हं? ते शिल्पकाराने इथं कोरलेलं आहे. तुम्हाला इथे पण दिसेल स्तूप आहे, या स्तूपाच्या ज्या छत्रावली आहे आणि इथं हे तुम्हाला त्या असे हां लहरी दिसत आहे त्या. हं? इथं तुम्हाला हे बघा बाळा खाली रे, इथं नागराज दिसतंय बघा, ते ते मध्यभागी जो शिल्प आहे, मध्यभागी जे शिल्प आहे, मागे सारखा तिकडे चला थोडं.
हम्म. नागराज.
हं.
मागे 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 मागे.
आता इथं खाली नागाचा वेटोळा दिलेला आहे बघा, इथं फणी दिलेली आहे, म्हणजे हे नागवंशीय राजाचं प्रतीक आहे. हं? म्हणजे जर आपण इतिहास जर वाचला तर नागवंशी राजांनी बौद्ध धर्माच्या प्रचाराचं आणि प्रसाराचं काम सर्वात जास्त केलेले आहे. हं? त्यामुळं त्यांचे प्रत्येक ठिकाणी नागवंशी राजाच्या ज्या प्रतिमा आहेत त्या आपल्याला बघायला भेटतात. तुम्हाला अशी जे शिल्प आहे हे तुम्हाला भाजेला भेटेल, पितळखोराला भेटेल, अजिंठा लेणीमध्ये भेटेल, कोंढवी ते लेणीमध्ये भेटेल. म्हणजे हे प्रतीक ते नागराजांचे त्या काळातील त्या राजांनी कोरलेले आहे. म्हणजे बहुतेक जे राजे होते ते नागवंशी राजे होते, हं? हे आपल्याला याच्यातून लक्षात येतं. आता इकडे मोठा पिलर दिसतोय बघा, तो पिलर दिसला का? वरती तुम्हाला एक शिल्प दिसतंय बघा, असा ढेबरा माणूस आहे, दिसला का?
लाफिंग बुद्धासारखं.
हां, त्याच्या हाताशी वरती आहे. हं? हां, वरती तुम्हाला इकडे काय दिसतं? इकडे पण तुटलेलं आहे बा बहुतेक.
नाही नाही, इकडं वेगळं आहे. अशोककालीन धम्मलिपीमधला अशोकाचा स्तूप.
हां, नाही ते नाही म्हणते मी, वरती बोलतोय. वरती हार्मिका टाईप स्टेप दिसत आहे, त्याच्यावरती वेदिका पट्टी आहे, त्याच्यावरती पिलर आहे आणि पिलरवरती एक शिल्प होतं, बहुतेक ते चार सिंहाचं असेल, जसं सम्राट अशोकाचा जो जयस्तंभ होता, हां, ते चारी बाजूला चार सिंह आहे.
जयस्तंभ.
आणि हे जे आहे शिल्प त्यांनी असा हात लावलेला आहे वरती बघा, म्हणजे त्याचा भार त्यांनी उचललेला आहे. याला लेणी भारवाहक देखील म्हणतात. हां, काही लेणी त्रिरश्मी लेणीला जर तुम्ही गेले त्या लेणीच्या बाहेर असं ते लेणीचा भार उचललेला या लेणी भारवाहकांचं चित्र तिथं कोरलेलं दिसेल आपल्याला. तसे हे शिल्प प्रत्येक ठिकाणी आपल्याला बघायला भेटतात. चला आता आपण बाजूच्या लेणीमध्ये जाऊया.